नमस्कार मंडळी, मी तुमची मैत्रीण प्रिया हजर आहे तुमच्या सेवेमध्ये आणखी एक युजफुल म्हणजे आणखी एक तुमच्या कामाची किचन टिप घेऊन. बघू शकता बऱ्याच वेळाना लक्ष नसल्यावरती अशा पद्धतीने दूध चहा हा खाली जातो म्हणजे उतू जातो आणि अशा पद्धतीने आपली गॅसची शेगडी ही खराब होते. त्याच्यासाठी मी एक तुम्हाला छान आणि सोपी अशी इफेक्टिव्ह ट्रिक सांगणार आहे, जी की अगदी पाच मिनिटामध्ये हे तुमचे एकदम घट्ट असे डाग निघून जातील. तर त्याच्यासाठी आपल्या किचनमधल्याच वस्तू आपल्याला लागणार आहे, बाहेरून आपल्याला काहीसुद्धा आणायचं नाही आहे. तर सर्वात पहिली वस्तू म्हणजे आपल्या किचनमध्ये कायमच असणारी ही बेकिंग सोडा, म्हणजे जो काय आहे खायचा सोडा, तर तो खायचा सोडा मी या ठिकाणी एक चमचा घेतलेला आहे आणि हा संपूर्ण अशा पद्धतीने घालून घेतलेला आहे. जिथं जिथं सांडलंय नाही सांडलं तिथं पूर्ण हा एक चमचा सोडा मी घालून घेतला. आणि दुसरी वस्तू म्हणजे लिंबू. लिंबू हा आपल्या फ्रीजमध्ये पडलेलाच असतो, असं नाही का तुम्हाला ताजाच लिंबू पाहिजे, कुठलासुद्धा वाळलेला कमी रस असलेला सुद्धा चालेल, अगदी खराब झालेला सुद्धा चालेल. तर काय करायचं, लिंबामध्ये सुरुवातीला जेवढा काय रस आहे ना तो अशा पद्धतीने बेकिंग सोड्यावरती टाकून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने त्याला रिॲक्शन व्हायला सुरुवात झालेली आहे. खरं म्हणलं तर ह्याच्यामुळे आपल्या हाताला तर काही प्रॉब्लेम होत नाही, पण जर तुमची सेन्सिटिव्ह स्किन जर असेल ना तर तुम्ही ग्लोव्ज किंवा जर ग्लोव्ज अगदी नसेलच तर प्लॅस्टिकची पिशवी हातात घालून सुद्धा ही काम करू शकता. तर आता लिंबाचा रस याच्यावरती पिळून घ्यायचा, टाईम असेल तर पाच मिनटं तसंच ठेवा, नसेल तर अशा पद्धतीने ज्या काही लिंबाचा रस आपण टाकला होता ना त्याच लिंबाने अशा पद्धतीने आपल्याला हे रगडून काढायचे. आणि तुम्ही बघू शकता एकदम एकदम लगेचच आपले हे डाग निघून गेलेले आहेत. बघू शकता किती घट्ट मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं होतं, किती जळालं होतं हे, तर हे डाग लगेचच अशा पद्धतीने निघून गेलेले आहेत. अशा थोड्याशा हार्ड स्क्रबरने आतला भाग घासून काढायचा आणि दोन मिनिटातच बघू शकता एवढे घट्ट डाग हे निघून गेलेले आहेत. आता पाणी घालायचं, स्वच्छ करून घ्यायचं एकदा. तुम्ही संपूर्ण शेगडी अशाच पद्धतीने एकदा स्वच्छ करून घ्या, म्हणजे तिन्हीसुद्धा शेगड्यावरती अशाच पद्धतीने सोडा आणि लिंबू टाकून साफ करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल थोडंफार काही घाण राहिलेली आहे नंतर, तर अशा पद्धतीने थोडंसं डिशवॉश लिक्विड टाकायचं किंवा अगदी तुम्ही भांड्याचा साबणसुद्धा घेऊ शकता. आणि जो आतला भाग आहे तोच ह्या हार्ड स्क्रबरने घासायचा आणि बाहेरचा भाग सॉफ्ट स्क्रबरने घासून घ्यायचा, स्वच्छ करून घ्यायचा, गॅस पुसून घ्यायचा आणि आपला हा एकदम स्वच्छ असा गॅस तयार झाला. बघू शकता ही टिप तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्हीसुद्धा एकदा वापरून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका.